गुंफे चोर विद्रावण. एक दिवस स्वामी बाणेश्वराच्या मंदिरामध्ये निद्रिस्त असताना एक चोर आला. त्या चोराने आपलं घोंगडं खाली टाकलं बोनेबाईयाच्या अंगणामध्ये आणि तो गुंफेमध्ये गेला. गुंफेमधून त्याने वरांडा परांडा जे जे काही सामान होतं ते सर्वचे सर्व भांडे सर्व आणून आणून त्या घोंगड्यावर टाकलं. पुन्हा पुन्हा जायचा, आणायचा आणि त्या घोंगड्यावर ठेवायचा. तिथे ज्या बोनेबाईया होत्या त्या जाग्या झाल्या, परंतु ओरडत नव्हत्या, कारण की ओरडलं तर याने मारलं तर काय करू अशा हिशोबाने त्या फक्त पाहायच्या आणि चुपचाप राहायच्या. सर्वचे सर्व साहित्य त्याने बाहेर त्या घोंगड्यावर आणून टाकलं आणि आता तो गाठ बांधायला लागला. तेवढ्यात त्या बोनेबाईया उठल्या, त्यांनी दरवाजा लावला, आतमधून खिडी लावली तिथे आणि जोरात ओरडायला लागल्या, बा मौन्यदेव हो, नागावलो नागावलो, आम्ही लुटलो जी, धावा धावा, असं म्हणून त्या जोरात ओरडायला लागल्या. स्वामी बाहेर आले, त्या देवळाच्या कोंट्यामध्ये स्वामी उभे राहिले आणि खांग करीले. स्वामींनी खरकन केलं आणि एवढी श्रीमूर्त वाढवली की गगनचुंबित. आणि त्याने पाठीमागे पाहिलं, पाहिल्याबरोबर तो भिला, घाबरला आणि तसा तो त्या भिंतीवरून उडी मारून पळून गेला. त्यानंतर स्वामी त्या बोनेबाईयांना म्हणतात की बाई बाहेर या. त्यानंतर त्या बाईया म्हणतात की अहो मौन्यदेव आले, चला बाहेर. त्यानंतर त्या बाहेर येतात. स्वामी म्हणतात की काय झालं? काही नाही जी, आमच्या घरातल्या सर्वच्या सर्व वस्तू चोरीला गेल्या. तेव्हा स्वामी म्हणतात की हे गाठोडं कोणाचं आहे? तेव्हा ते गाठोडं सोडतात, सोडून पाहतात तर त्या सर्वच्या सर्व वस्तू राहतात. तेव्हा स्वामी म्हणतात की ही जाडी कोणाची आहे, हे घोंगडं कोणाचं? तेव्हा ते म्हणतात की जीजी हे आमचं नाही, ते चोराचंच असेल. तेव्हा स्वामी म्हणतात की चोरची नागवला म्हणा, म्हणजे चोरानंच चोरी करायला आला, तेच तो सोडून गेला, तेच चोरी झालं. अशा पद्धतीने स्वामी त्यांना म्हणतात आणि हास्य करतात. तेव्हा बोनेबाई म्हणतात की जीजी येईल तो घ्यायला. तेव्हा स्वामी म्हणतात की आता तो पुन्हा येणार नाही. तेव्हा स्वामींना ते विचारतात की बाय स्वामी मौन्यदेव हो, तो कशाला भेला? तेव्हा स्वामी म्हणतात की बाई तो इथे आला आणि बसल्यानंतर आम्ही इखीत खांग करील आणि एवढी अशी मूर्त श्री वाढवली, म्हणजे स्वामी गगनचुंबित मूर्ती वाढवली आणि तो एवढं पाहून तो भिला आणि पळाला.